Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
नगर परिषद कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप, पालिकेचे कामकाज विस्कळीत. मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांनी केले घंटानंद आंदोलन. नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवार्थ ID द्यावी व जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्या वतीने बेमुदत संप पुकारण्यात आला. आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी चिखली नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचारी संघटनेने काल 4 सप्टेंबरला घंटानंद आंदोलन केले. या संपात चिखली नगर परिषद कर्मचारी यांनी सहभाग घेतला आहे. त्यामुळे चिखली पालिकेचे कामकाज विस्कळीत झाले.
मी द्वारकादास नथू नकवाल, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचा प्रदेशचा संघटन मंत्री म्हणून मी आज इथं महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेमार्फत जे 29/8/2024पासून जुनी पेन्शन आणि विविध मागण्यासाठी जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला आमचा अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेमार्फत पूर्ण पाठिंबा आहे. शासनाने ही मागण्या त्वरित मंजूर कराव्या. जोवर हे मागण्या पूर्ण होत नाही, आम्ही अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटना पूर्ण पाठिंबा.
परिषद कर्मचारी संघटनेचा महाराष्ट्रभर जो लढा आम्ही देत आहोत, या लढ्याची दखल जर महाराष्ट्र शासनाने घेतली नाही तर आम्ही हा लढा पुन्हा तीव्र करू आणि या शासन जबाबदार राहील याची आम्ही शासनास वेळोवेळी विनंती करतो. आणि विनंती करूनही भागलं नाही तर आम्हाला पूर्ण गावात घाण झाली, लाईट बंद झाले, पाणी मिळालं नाही नागरिकांना, याची जबाबदारी आमच्यावर राहणार नाही, ही पूर्ण शासनाची जबाबदारी राहील. एवढंच आम्ही शासनाचं लक्ष.
2005 नंतर गेल्या 15 वर्षापासून आम्ही गव्हर्नमेंटला पेन्शनची मागणी करत आहे. 2005 नंतर तरीही गव्हर्नमेंट जागी होत नाही, म्हणून आजपासून आम्ही घंटानाद आंदोलन करत आहे. गेली 5 दिवस झालं, 6वा दिवस झालं आम्ही जुनी पेन्शन आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या मूलभूत प्रश्नासाठी आणि संवर्ग अधिकाऱ्याच्या मूलभूत प्रश्नासाठी आम्ही सातत्याने गेली 5 दिवस झालं आम्ही एक संप करतोय, पण ही गव्हर्नमेंटनं कुठल्याही बाबतीची दखल घेतली नाही, म्हणून आम्हाला नाईलाज असतो घंटा आंदोलन करून त्यांना गव्हर्नमेंटला जागी करावं लागलं. आमचा हा संप आजपासून गेली 5 दिवस झालं सुरू आहे. संप जर आज संध्याकाळपर्यंत गव्हर्नमेंटनं दखल नाही घेतली तर अत्यावश्यक सेवा आम्ही सर्व बंद करून संपावर जाणार आहोत. याची गव्हर्नमेंटनं कृपया दखल घ्यावी.